सलाम ठोकावा. लागलाय बघा आता नीट आहे का शब्द. एकानं दिली लात, कसा तोंडातनं बाहेर भात, नरड्यातनं खाली उतरना घास, आणि दुसरं म्हणतं घे नुसता भाताचा वास. जमाना गेला नुसता जाळ घाला त्या चुलीला. या जगात धडपडणाऱ्या लढणाऱ्या सावित्रीच्या लेकीचा आदर्श घ्यावा. या जगात धडपडणाऱ्या लढणाऱ्या सावित्रीच्या लेकीचा आदर्श घ्यावा. त्या निर्भीड स्वाभिमानी वाघिणीला प्रत्येकाने आदराने सलाम ठोकावा, प्रत्येकाने आदराने सलाम ठोकावा. मित्रांनो, म्हणून मित्रांनो, एक पाऊल टाकायला धाडस लागत नाही, पण असलं विचार बाळगायला खूप मोठं धाडस लागतं. त्या आजीकडं ते धाडस होतं, ते धाडस आपण सुद्धा त्यातून काहीतरी प्रेरणा घेतली पाहिजे. अशा पद्धतीनं त्या आजीकडून शिकलं पाहिजे, है का ना? तर आपण एका एका ठिकाणी असं बोलतो पण काय नाही, पण या छोट्या छोट्या प्रसंगामधून, छोट्या छोट्या गोष्टीमधून आपल्याला बरंच काही शिकाय मिळतं. आपल्या आयुष्यामध्ये हे सगळं महत्वाचं आहे. अशा पद्धतीनं साहित्य आपल्याला जगायला शिकवतं, जगायला बळ देतं. अशा पद्धतीनं ह्याच मातीमधून उद्याचा लेखक, कवी, साहित्यिक, कथाकथनकार उद्यास येईल. आणि हे असंच घडत असतं. ही कविता तुम्ही माझ्यासोबत म्हणणार का? आम्ही शेतकऱ्यांची मुलं,
आम्ही शेतकऱ्यांची मुलं,
आम्ही कष्टाळू रोज घाम गाळू,
आम्ही कष्टाळू रोज घाम गाळू,
कष्टकरी बैल खिलारी पाळू,
कष्टकरी बैल खिलारी पाळू,
आमच्या बैलाचा न्यारा चढवलं,
आमच्या बैलाचा न्यारा चढावलं,
कशी शोभून दिसतात झोल,
कशी शोभून दिसतात झुलं,
त्या रंगीत रानाची फुलं,
या रंगीत रानाची फुलं,
आम्ही शेतकऱ्यांची मुलं,
आम्ही शेतकऱ्यांची मुलं,
आम्ही कोणाला घाबरत नाही,
आम्ही कुणाला घाबरत नाही.
शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, तो कोणाला घाबरतो का?
नाही.
आज नाहीत, कारण आपण बांधव आहे का नाही? एक पोरग असे भांडणं लागले होते, त्याला म्हणलं मिटवली पाहिजे, तर दुसरं पोरग म्हणते नाही नाही पेटवली पाहिजे. त्याला म्हणलं आपण शाळेमध्ये कितीतरी बघा रोज प्रतिज्ञा म्हणतो आणि पोरं अशी गमत करतात. त्या पोरांना म्हणलं भांडणं केली नाही पाहिजे. म्हणलं चारोळी कशी द्यायची तुम्हाला सांगतो. की म्हणलं आता तुम्ही सांगा कसे मिटवायचे. तर एक पोरग भांडणं लागली म्हणतो हो दे दणका जोरात. आता तुम्हीच सांगा कसं मिट मिटायचं कसं बघा. आता पेटवले मिटतं का? तुम्ही सांगा कसं मिटायचं. एक म्हणताय फुसक्या, दुसरं म्हणताय नाचक्या, आणि तिसरं हळू सोडतोय फुसक्या. चार चार ओळीमधून आपण.